आज आपण बोलणार आहोत मौनी अमावस्येबद्दल. काय करावं, काय टाळावं, म्हणजे त्यामागचं लॉजिक काय आहे हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील. कारण हा लेख वाचताना असं वाटतंय की हे केवळ परंपरेबद्दल नाही, तर आपलं मन, शरीर आणि वाणी यांच्यातल्या एका कनेक्शनबद्दल आहे.
अगदी. हा लेख या दिवसाकडे अम, एक प्रकारे सिस्टम रिसेट करण्याची संधी म्हणून पाहतो आणि यातला प्रत्येक नियम तो त्या मोठ्या प्रणालीचा एक भाग आहे. आपण असं करूया, चर्चेसाठी आपण याला तीन भागांमध्ये बघू: वाणीचा संयम, मनाचा संयम आणि शरीराचा. पण हे तिन्ही एकमेकांशी कसे जोडलेले आहेत हे महत्वाचं आहे.
ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया वाणीपासून. लेखात म्हटले की वादविवाद टाळा, कठोर शब्द टाळा, हे तर ठीक आहे, पण त्यातला एक मुद्दा मला जास्त इंटरेस्टिंग वाटला, तो म्हणजे अनावश्यक बोलणं टाळा. कारण अनावश्यक म्हणजे नेमकं काय हे ठरवणं खूप अवघड आहे, नाही का?
तो आपल्या ऊर्जेकडे कसं बघतो? तर एका मर्यादित संसाधनासारखं, अगदी आपल्या फोनच्या बॅटरीसारखं. अनावश्यक बोलणं, विशेषतः गॉसिप किंवा तक्रारी, हे म्हणजे बॅकग्राऊंडला चालू असलेल्या ॲप्ससारखं आहे, जे तुमची मानसिक ऊर्जा सतत वापरत राहतं. मौन म्हणजे काय? तर हे सगळे ॲप्स बंद करून फोनला लो पॉवर मोडवर टाकण्यासारखं आहे, जेणेकरून ती वाचलेली ऊर्जा आतल्या विचारांसाठी, आत्मचिंतनासाठी वापरता येईल.
वा, ही फोन बॅटरीची कल्पना खूपच छान आहे.
हो, आणि लेखातलं ते वाक्य, वाणी अशुद्ध झाली की मनही अस्वस्थ होते, ते याच ऊर्जेच्या संरक्षणाबद्दल बोलतं.
अच्छा, म्हणजे बोलणं हे फक्त शब्दांची देवाणघेवाण नाही, तर ऊर्जेचा वापर आहे. मग जर वाणी ही ऊर्जेची आउटपुट असेल, तर मग मनातले विचार आणि भावना ते इनपुट झाले, विशेषतः आजच्या जगात जिथे माहितीचा एवढा भडीमार आहे.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. राग, नकारात्मक भावना टाळा. कारण असं मानलं जातं की अमावस्येला मन अधिक संवेदनशील असतं. पण तो मोबाईल, टीव्ही आणि सोशल मीडियाबद्दलही स्पष्टपणे बोलतो, जो आजच्या काळातला सगळ्यात मोठा इनपुट स्रोत आहे.
हो, बरोबर. सतत नोटिफिकेशन्स.
अगदी. या सततच्या माहितीमुळे मनात विचारांची एक गर्दी होते आणि ती मानसिक शांततेसाठी म, खूप हानिकारक आहे. आणि यालाच जोडून दिखाऊ धार्मिकतेवरही टीका करतो.
दिखाऊ धार्मिकता म्हणजे नेमका काय म्हणायचे?
म्हणजे केवळ लोकांना दाखवण्यासाठी किंवा धार्मिक दिसण्यासाठी पूजा किंवा जप करणं. बाह्य गोष्टींवर नाहीये, तर आतल्या साधनेवर आहे. म्हणजे शांतपणे केलेला जप किंवा ध्यान हे सोशल मीडियावर फोटो टाकून धार्मिक असल्याचं दाखवण्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे. कारण उद्देश आतून शांत होणं आहे, बाहेरून शांत दिसणं नाही.
हम्म, म्हणजे आपण आउटपुट म्हणजे वाणी आणि इनपुट म्हणजे माहिती याबद्दल बोललो, पण या सगळ्या प्रणालीला ऊर्जा देणारं जे हार्डवेअर आहे, आपलं शरीर, त्याचं काय? आहार आणि झोपेबद्दलचे नियम आहेत ते खूपच प्रॅक्टिकल वाटतात.
हो, आणि इथेच ही प्रणाली पूर्ण होते.
जड, तिखट अन्न आणि मद्यपान टाळायला सांगितलंय. याचं कारण केवळ आध्यात्मिक नाहीये, तर ते कॉग्निटिव्ह लोडशी संबंधित आहे. म्हणजे बघा, जड अन्न पचवायला शरीराला खूप ऊर्जा लागते.
अच्छा.
ही ऊर्जा जर पचनाकडे गेली की मग मेंदूला आणि आत्मचिंतनासाठी कमी ऊर्जा उरते. हे अगदी तसंच आहे जसं भरपेट जेवल्यावर आपल्याला झोप येते.
हो हो आणि मग महत्वाच्या कामावर लक्ष लागत नाही, बरोबर? आणि झोपेचंही तसंच असेल, अपुऱ्या झोपेमुळे चिडचिड होते.
अगदी. म्हणूनच हलकं, सात्विक अन्न आणि पुरेशी झोप घ्यायला सांगतो. यातून हे स्पष्ट होतं की शरीर, मन आणि वाणी हे वेगळे नाहीत. अन्नाचा परिणाम मनावर होतो, मनातल्या विचारांचा वाणीवर आणि वाणीच्या वापराचा ऊर्जेवर. हे एक वर्तुळ आहे.
थोडक्यात, मौनी अमावस्येचे नियम म्हणजे केवळ काही धार्मिक परंपरा नाहीत, तर ते एका दिवसासाठी आपल्या संपूर्ण अस्तित्वाचा एक प्रकारे डिटॉक्स किंवा रिबूट करण्याचा एक व्यावहारिक मार्ग आहे. प्रत्येक नियमामागे एक तार्किक कारण आहे, जे आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याशी जोडलेलं आहे.
आणि या सगळ्यातून एक विचार करण्यासारखा प्रश्न तयार होतो. हे सर्व नियम एका विशिष्ट दिवसासाठी सांगतो, पण या मागची जी तत्व आहेत, म्हणजे ऊर्जेचा विचार करून बोलणं, माहितीचा भडीमार टाळणं, आपलं शरीर कशाने अस्थिर होतं याबद्दल जागरूक राहणं, ही तत्व जर आपण रोजच्या आयुष्यात थोड्याफार प्रमाणात आणली तर त्याचा आपल्या एकूण जगण्यावर काय परिणाम होऊ शकेल? कदाचित या दिवसाचा खरा उद्देश हाच असेल की आपल्याला याची आठवण करून देणं.